एकाहत्तर वर्षांनी पाच सोमवार आले. मग काही ठिकाणी सातू मिळत नाही, मग अशा वेळेस काय करायचंय? पहिली गोष्ट म्हणजे उंबऱ्याचं लेपन शनिवारी न चुकता करायचंय की आजपासनं एक महिना आपल्याला लमचा जप करायचा, मग आपण दुसऱ्या चक्रावर जाणार आहे. हा कोहळा असेल आणि स्वामींचं गुरुपदाचं नारळ असेल, तुमच्या घरामध्ये शंभर टक्के गॅरंटी काहीही येणार नाही. तरी अमावस्येच्या दिवशी हे लेपन करायचंय. मागची अमावस्या होती दीप अमावस्या. मग आता आपण बैलांची पूजा करायला गावाला जाऊ शकत नाही. एकाहत्तर वर्षांनी पाच सोमवार आले. मग कोणाला प्रश्न असेल की सोमवार त्या दिवशी अमावस्या आहे, तो धरायचा की नाही, तर तो धरायचा आहे, कारण अमावस्या सोमवती अमावस्या ही खूप महत्वाची आहे. तो श्रावणी सोमवारच धरायचा आहे, म्हणजे पाचवा. त्या दिवशी सातू, काही ठिकाणी कॅलेंडरमध्ये लिहिलं नसेल तर सातू हे धान्य काही ठिकाणी सातू मिळत नाही. मग अशा वेळेस काय करायचंय, तांदूळ जरी वापरले आहे तरी, म्हणजे शिवमूठ आहे ही तांदळाची वापरली तरी चालणार आहे. अमावस्येचे उपाय जर तुम्ही युट्यूबवर मागे गेलात, तर वही आपल्याकडे नाहीये त्याच्यामुळे आपण लिहिलेले नाहीये, तर युट्यूबवर मागे गेलात तर तुम्हाला सगळे उपाय मिळतील. पण थोडक्यात सांगते, पहिली गोष्ट म्हणजे उंबऱ्याचं लेपन हे प्रत्येक शनिवारी जेवढा आपण स्वामी भक्त आपल्याला बॅच मिळालेला आहे ना, तो उंबऱ्याचं लेपन हे शनिवारी झालं नाही तुम्हाला लक्षात येईल त्या आठवड्यात नवरा काहीतरी वेगळाच वागेल, मुलं काहीतरी वेगळेच वागतील. त्यामुळे शनिवारी न चुकता करायचंय. मग हा मी शनिवारचं का सांगते, तुम्ही मला म्हणताय सोमवार शनिवारी केलंय आणि सोमवारी अमावस्या, आता दोन दिवसापूर्वी केलंय, तरी अमावस्येच्या दिवशी हे लेपन करायचंय. गोमूत्र घ्यायचंय, हळद घ्यायची आहे, टाकायचं एकदाच, पुन्हा पुन्हा सारवायचं नाही. हे मी किती वेळा सांगते. आधी उंबरा स्वच्छ धुवून घ्यायचाय. त्या दिवशी काय करायचंय, जो माझ्या दरवाजावरती कोहळा ठेवलाय, कोहळा नसेल कोहळा आणा अमावस्येच्या दिवशी. कितीही भयंकर तुमच्यावर कोणी प्रयोग केला, आपल्या गावाकडे वगैरे सगळीकडेच करणी मूठ मारणे असे प्रकार करता, हा कोहळा असेल आणि स्वामींचं गुरुपदाचं नारळ असेल, तुमच्या घरामध्ये शंभर टक्के गॅरंटी काहीही येणार नाही. नारळ तर आपल्याकडे आहे, कोहळा नसेल तर तो ठेवा. आणि कधीतरी काहीतरी संकट आलं की तो कोहळा फुटतोच फुटतो, त्यामुळे तो नेहमी चेक करत राहायचं. त्याच्यावर स्वस्तिक ओम काही काढायचं नाही, आणायचं आहे आणि ठेवायचं आहे. जो आपल्याकडे कोळशाचा धूप मिळतो तो आठवड्यातनं दोन तीन दिवस, आता आपण साधनेला लागलोय, काही सगळं करतोय, चोवीस वेळा लम म्हणतोय, गाणं पण ऐकतोय, पण अजून काही होत नाही. घरात कचरा आहे इकडे, आणि तुम्ही म्हणताय आम्ही इकडे खूप स्वच्छ करतो, पण नाही, ही स्वच्छता होऊन मग रांगोळी काढतो ना आपण. दारामध्ये आधी सडा टाकतो मग रांगोळी, ती रांगोळी दिसायला तर पाहिजे ना. तर हे धूप ज्याच्याने करतो ना, आठवड्यात नाही एकदा तरी शनिवारचा नियम करा.
अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठून आधी सगळ्या घराचा कचरा काढायचा. अमावस्या कोणाचा दिवस आहे आणि हा पितरांचा दिवस आहे. मग तुम्ही म्हणाल पितरांचा कसं ना, तर त्या दिवशी पित्र हे जमिनीच्या पृथ्वीच्या जवळ आलेली असतात आणि आपण त्यांना जे देतो ते त्यांना मिळत असतं. मग आठवणीने त्यांना तांदळाची खीर खूप आवडते. आता आपण पितृपक्ष चालू होईल तर तेव्हा देतो. तर तांदळाची खीर आणि पुरी करायची किंवा एखादा उडदाचा वडा करायचा, त्यांचा फोटो असेल त्या फोटो जवळ ठेवा आणि खिडकीत ठेवायचंय. घरामध्ये अचानक जेवता जेवता भांडणं होतात, ताटं फेकून देतो, राग येतो, नवरा आल्यावर बॅगच फेकून देतो. अमावस्येच्या दिवशी ही भांडणं हमखास होतात. जेव्हा तुम्ही हे कराल ना तेव्हा तुमच्या घरातली ही भांडणं कमी होतील, कारण तो माणूस तेव्हा तो नसतो, त्याच्यामध्ये काहीतरी घुसलेलं असतं. तर जेव्हा ही पितरांची शांती म्हणजे आपण त्यांच्या दिलेल्या प्रॉपर्टीवर, हे घर समजा माझ्या सासू सासऱ्यांचं आहे, आज त्यांचा दिवस आहे, मी त्यांना खायला दिलं नाही, मी जर आले आणि मला कोणी खायला विचारलं नाही तर आपला जीव असं असं, अहो तिथे गेलो प्रसाद पण नाही विचारला त्यांनी, स्वामींचा प्रसाद तर द्यायला पाहिजे ना. आपला जीव कसा होतो ना, हे तर त्यांचं घर आहे आणि त्यांना आपण साधी खीर आठवड्यातली एकदा खीर देऊ शकत नाही, ती खीर त्यांना द्यायची आहे. आणि तेव्हा जे संध्याकाळी ते जातील तेव्हा ते संतुष्ट होऊन की नाही माझी सून मुलगा ही आमची परंपरा जी होती, मी जे संस्कार केले होते ते खूप चांगल्या पद्धतीने चालू ठेवते, देवाधर्माचं करते माझी सून, हा आनंद होईल आणि ते आशीर्वाद देऊन जाते. हा आशीर्वाद तुम्ही मागचीही व्हिडिओ ऐकली तर मी हीच वाक्य बोलली आहे, हा आशीर्वाद खूप महत्वाचा आहे. स्वामी आणि आपल्यामध्ये पित्र असतात. स्वामी म्हणतात जा पित्रांची सही घेऊन ये, जेव्हा आपले पित्र मुक्त असतील तेव्हा आपली कामं आपली कामं अशी होता होता म्हणजे आता वाटते की उद्या होऊन जाईल आणि अचानक सकाळी फोन येतो, अरे नाही मला हा व्यवहार करायला जमणार नाही, नोकरीचं काम आहे, अचानक अडचण येते की दिसतंय आता सगळं सेटल झालेलं आहे आणि अचानक हे पितृदोषामुळे होतं. त्यामुळे त्यांना आधी प्रयत्न करायचा जेवढा आपल्या करता येणार आहे. आता पितृपक्ष येणार आहे तेव्हा आपण मागच्या वर्षी महालय श्राद्ध केलं होतं, तर हे नेहमीचे म्हणजे पाठ झाले पाहिजे की अमावस्या आली तर मला घरात धूप करायचा आहे, उमरा सारवायचा आहे, त्या दिवशी कडुलिंबाचा धूप, वाईट शक्तीची नावं संध्याकाळची घ्यायची नसतं कारण त्यांचं राज्य असतं. कडुलिंबाचा पाला ना गॅसवर धरा, सगळ्या दरवाजे खिडकी बंद करा, सगळ्या घरात चांगला धूर होऊ दे. ही छोटे छोटे उपाय करायचे, पितरांना खीर द्यायची आहे. त्या दिवशी बैल पोळा आहे, महाराष्ट्रातल्या काही भागामध्ये त्या दिवशी पोळा केला जातो. अमावस्या ही जरा बैल पोळा जरी असला ना, ही वर्षातली म्हणजे एक दीप अमावस्या असते आणि ही अमावस्या जरा अं, साध्या भाषेत म्हणजे डेंजर असते. त्या दिवशी शक्यतो प्रयत्न करायचा घराच्या बाहेर जायचं नाही. अगदी ज्यांना ऑफिसला जायला वगैरे लागतं महाराजांना नमस्कार करून जा, पण लोकांना खूप म्हणजे मी ह्या अमावस्येला खूप घाबरून असते, कारण ह्या शक्तींचा खूप म्हणजे प्रभाव असतो त्या दिवशी, बैल पोळा बोलतो आपण.
तर शक्यतो करा की बाहेर जाऊ नका, कुठे जाऊ नका, नवीन कामी कामं असतात ती काही चालू करू नका. आणि हे उपाय केल्यावर स्वामी आपल्या पाठीशीच. आणि नेहमी सवयच लावायची की घरातनं बाहेर निघताना स्वामींना नमस्कार करून जायचं, म्हणजे स्वामींची जबाबदारी, स्वामी येतो हं, मग आपण येईपर्यंत स्वामी आपल्या पाठीशी असतात. त्यामुळे मुलांना आपल्याला सगळ्यांना सवय लावा की नमस्कार आणि आल्यावर हातपाय धुवून आलोय सांगा, नाही तर आलोय आणि लगेच चहा पिऊन टीव्हीचे रिमोट घेतलेलं आहे आणि स्वामी म्हणतात की अजून आली नाही वाटतं. तर तसं ही सवय मुलांना सुद्धा लावा. हा खूप चांगला संस्कार आहे की बाबा येतो हं आणि बाबा मी घरी आली हं, तेवढेच नमस्कार आपले होतात. तर तेवढा एक नियम करायचा आहे. मागची अमावस्या होती दीप अमावस्या. आपली हिंदू संस्कृती इतकी सुंदर आहे, आपल्याला जे जे मदत करतात ना त्यांची सुद्धा आपण पूजा करतात. एवढासा दिवा, पण ह्या दिव्याने आपण गुरूंची आरती करतो. तर सगळे सणाला दिवे, समई, पंत्या लावतो, त्यांची आपण पूजा केली. आता बैल पोळा आहे, त्या बैलामुळे आपल्याला जे खातोय, आता ट्रॅक्टर आलेला आहे पण तरी त्या बैलामुळे आपण खाऊ शकत होतो. तर त्या बैलाला वर्षातनं एकदा स्वच्छ धुणार, त्याला रंग लावणार, गावची मंडळी सगळी आपण, आणि त्याची त्या दिवशी पूजा करणार. आमच्या गावाला म्हणजे आजोळी मी जेव्हा चार पाच वर्षाची होती ना, तर आजी मोठी परातभर गहू, तो त्याचा दिवस असतो ना की खा. आणि एवढे लाडके बैल होते, आता प्रेम एवढं करत नाही, पण तो बैल जेव्हा विकला ना आजीने, तो आजीच्या गळ्यात, त्याला काय कळलं असेल की विकलं, आपला मालक विकला जाणार आहे, म्हणजे बदलला आहे, गळ्यात आजीच्या पडून रडत होता, जातच नव्हता. शेवटी तो व्यवहार कॅन्सल केला आणि त्या बैलाला ठेवून घेतलं. एवढं प्रेम, एवढी मोठी पुरणपोळी ती खानदेशात करतात, ती पुरणपोळी त्याच्या तोंडामध्ये प्रेमाने, एवढा जसं वाढदिवस असतो आपल्याकडे तसं एवढ्या प्रेमाने त्या बैलाला. आपली संस्कृती, आपण नवीन ट्रक घेतो, टेम्पो जो नवरा चालवतो आपला, छोटी गाडी घेतो, त्याला सुद्धा आपण लक्ष्मीच म्हणतो. म्हणजे आपल्याकडे ह्या साहित्यांना एवढा मान. हे जे असतात हात दसऱ्याच्या दिवशी सगळे ते सुतार काम करणारे, मशीनचं काम करणारे, ते त्या दिवशी आपली हत्यारे स्वच्छ धुतात, त्यांची पूजा करतात. ही आपली संस्कृती की जो मला मदत करतोय, जो लक्ष्मी कमवायला मदत करत आहे, त्यांना त्या दिवशी नमस्कार, कुठेतरी thank you म्हणायची पद्धत आहे, ती कृतज्ञता व्यक्त करायची. मग आता आपण बैलांची पूजा करायला गावाला जाऊ शकत नाही, तर बाहेर मातीचे बैल मिळतात, ते बैल आणायचे. जेवढी गाय पवित्र आहे तेवढाच वृषभ बोलतात त्याला संस्कृत भाषेमध्ये, आणि तो कोणाचा वाहन आहे? शंकराचा वाहन आहे. तो तेवढाच पवित्र जेवढी गाय आहे. इव्हन ज्या मंदिर जेव्हा आपण हवन करतो तर त्या गौऱ्या ज्या असतात ना, गायीच्याही चालतात आणि बैलाच्याही चालतात. तर त्यामुळे ते मातीचे बैल आणायची, त्यांची पूजा करायची. जशी गायीचं महत्व आहे घरात, तसेच दोन बैल हे वर्षभर घरामध्ये ठेवायचे. माझ्याकडे नाही आहेत, मी ह्या वर्षी छान मस्त डौलदार मोठे शिंग असलेले दोन बैल आणून ठेवणार आहे. त्याचं आध्यात्मिक महत्व आहे, तर त्यांची पूजा करायची आहे. त्यानंतर गुरुवार येणार आहे, पण तोपर्यंत गणपती बाप्पाची तयारी, हरतालिकेचा उपवास आहे, यायला जमेल की नाही, म्हणून सांगून ठेवलं की आजपासनं एक महिना आपल्याला लमचा जप करायचा, मग आपण दुसऱ्या चक्रावर जाणार आहे.